नमस्कार, Bharati's Marathi Tadkaमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय कोलंबी रस्सा. छान असा कोलंबी रस्सा बनवणार आहोत आणि कोलंबी पण आपण सालासकट बनवणार आहोत. मी कोलंबीचं साल काढलेलं नाहीये, फक्त डोकं काढून घेतलंय आणि मधली शीर असते ती देखील अशी या पद्धतीने अशी खेचून घेतलेली आहे, बरोबर निघून जाते ती. आणि शेपटी पण आणि पाय पण असे छान असे कैचीने कापून घेतलेले आहेत. तर आपण सुरुवात करायची आहे. आधी आपल्याला कोलंबीला छान असं हळद आणि लिंबू लावून घ्यायचा आहे आणि अर्धा लिंबू मी पिळून घेते. खूप सालासकट बनवलेली ही कोलंबी ना खूपच खूपच टेस्टी लागते. तुम्ही या पद्धतीने मी जी पद्धत तुम्हाला सांगितलेली दाखवलेली त्या पद्धतीने तुम्ही एकदा ही अशा प्रकारे ही कोलंबी नक्की बनवा. छान असं हे लिंबू आणि हळद लावून झालेली आहे. आता आपण कोलंबी बाजूला ठेवून घेऊया आणि आता आपल्याला वाटणची तयारी करायची आहे. वाटण मी आधीच तयार करून ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी ओला नारळ घेतलेला आहे, अर्धी वाटी मी ओला नारळ घेतलेला आहे. छान असं कापून आणि तव्यावरती तेल टाकून भाजून घेतलंय. एक मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि जवळजवळ कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत मी. आणि 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा आहे आणि एक टमॅटो आहे, तो पण मी जेव्हा खोबरं भाजलं त्यावेळेलाच मी टमॅटो पण छान असा भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला हे छान असं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे, पेस्ट बनवून घ्यायची आहे. आधी मी फक्त खोबरं टाकते आणि मिरची टाकून हे आपण छान असं बारीक वाटण तयार करून घेऊया आणि टमॅटो पण आपण टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही वाटण पण खूप छान असं वाटलं गेलेलं आहे. आता आपण मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता आपण छान असा कोलंबी रस्सा बनवायला घेऊया. 2 ते 2.5 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे मी, तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. 1 चमचा भरून मी मालवणी मसाला टाकते. 1 ते 1.5 चमचा मी धणे पावडर टाकून घेते आणि हा अर्धा चमचा घरचा गरम मसाला टाकते आणि अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर टाकून घेते आणि मी अर्धा चमचा छोटा छोटा अर्धा चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला हे वाटण वाटलेलं आहे हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
मसाला छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मसाला आपला छान असा भाजून झाला आहे. मसाला भाजायला जवळजवळ मला 4 ते 5 मिनिटं लागलेली आहे. या पद्धतीने मी छान असा मसाला भाजून घेतलेला आहे. कोळंबी टाकून घेऊया. कोळंबी छान आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यात. गॅस मी अगदी बारीक केलेला आहे आणि जवळजवळ 1 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. 1 मिनिटं झालेली आहे आणि आपण छान मिक्स करून घेऊया. थोडंसं मी वाटणाचं पाणी होतं ते टाकून घेते. आणखीन 1 मिनिटासाठी मी छान असं झाकून ठेवलेलं होतं. थोडं मी पाणी टाकलं होतं मिक्सरच्या भांड्यातलं. हे बघा, छान असं तेल सुटायला लागलंय. आता आपल्याला या वेळेला छान असं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 ग्लासभर मी गरम पाणी केलेलं होतं ते मी टाकून घेतलेलं आहे. वाटण छान भाजला गेल्यानंतर छान असं आपल्या रश्श्याला पण खूप छान अशी तरी येते आणि खूप असा स्वाद लागतो वाटणाला आणि कोळंबीला पण. त्यामुळे वाटण आपण छान असं वाटून घ्यायचं आहे. वाटण आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मी जवळजवळ 2 ग्लास भरून मी पाणी घातलेलं आहे. कोळंबीचा रस्सा छान असा उकळायला लागलेला आहे. आता आपण गॅस कमी करूया, कोथिंबीर टाकून घेऊया आणि जवळजवळ 6 ते 7 मिनिटासाठी आपण बारीक गॅसवरतीच आपल्याला छान अशी उकळून घ्यायची आहे कोळंबी. हे बघा, अर्धवट मी झाकण ठेवते आहे. गॅस मी बारीक केलेला आहे आणि या पद्धतीने झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे कोळंबी. छान अशी मस्त कोळंबी तयार झालेली आहे. रस्सा पण छान असा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. रस्सा बघा तुम्ही किती पातळ ठेवायचा आहे. हा बघा, मी एवढा असा रस्सा ठेवलेला आहे आणि मी सालासकट ही कोळंबी बनवलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की कोळंबी कशी खायची. आता ही कोळंबी घ्यायची आहे आणि छान अशी रस्सा चोखून घ्यायचा आहे आणि मग नंतर दोन्ही हाताने कवर काढून कोळंबी खायला घ्यायची आहे. खूप टेस्टी आणि खूप अशी यम्मी ही कोळंबी लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवा. कमीत कमी साहित्यात आपण हा कोळंबी रस्सा बनवलेला आहे. अगदी चविष्ट आणि टेस्टी हा कोळंबी रस्सा आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.